म्हणा, स्वागत, वाजवा टाळ्या. आता यांची अदला बदल होणार आहे, अदला बदल करणार आहे त्यांनी. बस लगेच. हा, सेकंड, दुसरा विद्यार्थी आहे, माहिती आहे का? चैतन्य, चैतन्य, वाच. काय?
49,123.
बरोबर आहे का? नाही. आता मी चौथ्या वर्गाकडे जातो. वर्ग चौथा. एक संख्या त्याच्यात ऍड करतो एक विद्यार्थी, आणि सहा अंकी संख्या चौथ्या वर्गाला वाचता येते. वाचता येते की नाही? हा, चल मयूर, ये इकडं. होय उभा. सहा अंकी संख्या चौथ्या वर्गासाठी. वर्ग चौथा, चौथ्या वर्गाचे विद्यार्थी कोण आहे? हात वर करा. हा, चल, होय उभा.
4,91,238.
करेक्ट, बरोबर आहे की नाही? हा, चला, अदला बदल, अदला बदल करा, करा अदला बदल. शाबास, बस. हा, व्हा उभे. हा, सेकंड, चौथा वर्ग कोण आहे? मुली, मुली, मुली कोण आहे? मुली, चौथ्या वर्गाच्या मुली कुठे आहे? हा, इकडे ये. एक समोर ये, समोर ये. पाय, ही वाचते. वाचन कर, कर ना. सहा अंकी आहे, सहा अंकी. जवळ जवळ. हा.
3,98,000.
कुठं आहे? कुठं आहे?
2,41,983.
संख्या डावीकडून वाचत असते की उजवीकडून? हा? नाही. इकडनं. आलं का लक्षात? वाचन आपण डावीकडनं करत असतो पहिल्यांदा प्रथम, आणि एकाकडे जात असतो. आलं का लक्षात? आणि जेव्हा स्थान मार्क आपण हे करतो ना, तेव्हा उजवीकडून येत असतो. बरोबर आहे. दुसरी मुलगी, चौथा वर्ग, ये. अदला बदल करा रे.
1,82,934.
बरोबर. याही पूर्ण संख्येची ओळख अगदी परफेक्ट केलेली आहे. स्वागत. हा, आता हा संख्येचा पाच वर्गासाठी गेम आहे. चौथा वर्गाचा झालेला आहे सहा अंकी. आता सात अंकी मी पाच वर्गासाठी विचारणार आहोत. एक मुलगा या, चालेल रे. होय, होय. समोर होय. हा, चाल, होय समोर. वर्ग पाचवा, वर्ग पाचवा, लक्ष द्या. कोण आहे वर्ग पाचवाचे विद्यार्थी? कुठे आहे तो? मोरे नाही, दुसरा. चालेल.
2 मिनिटाचा झाला सर, बंद करू का? 2 मिनिटं झाली.
वाच. संख्या वाच. डोंगराला आग लागली, डोंगराला आग लागली.
नाही, तो 6 नंबर कुठं आहे? 6 नंबर कुठं आहे? मग आले की नाही? चुकलं की नाही? 6 नंबर आहे का? 6 नंबर आहे का? मग नंबरच माहित नाही.
पहा, याच्याकडे पहा. हा, आराम. हा, पहिले पाहून घ्या. हा. पहा, पाय कसे टेकले त्याचे, है ना? हा, हळूहळू आसन खोलायचं आहे. चला. बकासन करू. बका म्हणजे बगळा, है ना? बगळ्यासारखं व्हायचं. पहा त्याच्याकडे. हा, टाळ्या वाजवा, स्वागत. क्या बात है. हे साधी गोष्ट नाही बाबू.
घे ना मोबाईल घे.
हा, है ना? कोणाकोणाला जमलं?